MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
एक मिनिट हा. हो भाऊ, चालेल. शहरात आपण पाहत आहोत, उर्दू शाळा या ठिकाणी आलेलो आहोत. मतदारांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत या ठिकाणी. मतदान प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी फक्त दहा मिनिट बाकी आहेत आणि मतदारांच्या भल्या मोठ्या रांगा शिरूर शहरामध्ये दिसत आहेत. तेहतीस बूथवर हीच परिस्थिती दिसत आहे आपल्याला. काय सांगाल, मतदानाला दहा मिनिट बाकी आहेत, आपण मतदानाच्या रांगेत उभा आहात, काय सांगाल तुम्ही? मतदानाची वेळ संपत आलेली आहे.
नाही बोलू शकत.
मतदार काही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीत. महिला मतदार आहेत. तुम्ही पाच साडेपाच वाजायला दहा मिनिट बाकी आहेत, तुम्ही मतदानाला आलाय, काय सांगता?
व्हायला पाहिजे, मतदान व्हायला पाहिजे ना.
मतदान व्हायला पाहिजे. सकाळी साडेसात वाजेपासून मतदान सुरू होतं.
मग आता मशीन बंद पडली होती म्हणून आम्ही थांबलो.
काय सांगशील, तू साडेपाच वाजता मतदानाला आलीस?
सकाळपासून घरातली कामं वगैरे असतात. सकाळपासून आपलं म्हणजे लेडीज आहे म्हटल्यावरती घरगुती कामं राहतातच ना.
नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार निवडून द्यायचा आहे. कोण आहेत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार?
आता असं तर नाव सजेस्ट नाही करू शकत कोणाचं.
कोण आहेत उमेदवार, उभे कोण आहेत?
नाही सांगता येत.
महिला मतदार आहेत यांच्या. एक मिनिट, आपण महिलांशी बोलूया. काय सांगाल, साडेपाच वाजलेत, प्रचंड मोठ्या रांगा लागल्यात शिरूर शहरात.
भरपूर प्रमाणात झालेले आहे, भरपूर मतदान झाले, सकाळपासून चालू आहे. आता कसं उशीर होत जरी झाले तर बऱ्याच लीडचं घरातले काम उरकून बिरकून येतात, ते सकाळपासून चाललेलंच आहे आणि चांगलं चाललंय. आणि जे तुम्ही विचारा नगराध्यक्ष कोण आहे काय आहे, तर अभिजित पा ऐश्वर्या अभिजित पाचरणे, अलकाताई खांडरे, आपली अ, ही, अ, लोळगेनाबाई त्या आहे, अशा बऱ्याच जणी इथे आमच्या इथं.
शिरूर शहरात मतदारांचा अभूतपूर्व उत्साह दिसून येत आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur. Tukaram खोले आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, शिरूर शहरात मतदानाला मोठा उत्साह दिसून येत आहे?
यापूर्वी फक्त शिरूर शहरात एक दोन पॅनल पडायचे. धारीवालांचा धारी प्रकाश धारीवालांचा शिरूर शहर विकास आघाडीचा एक पॅनल आणि उर्वरित एक पॅनल असं लोकशाही क्रांती आघाडी. यावेळेस प्रकाश धारीवाल यांनी निवडणुकीत माघार घेतल्यामुळं जवळजवळ मुख्य चार पॅनल पडलेत. काही ठिकाणी चौरंगी लढती आहेत, काही ठिकाणी पंचरंगी लढती आहेत. चार चार उमेदवार एका वार्डात असल्यामुळं मतदारापर्यंत ते पोहोचले जास्त आणि मतदान घडून आणण्यात त्यांना यश आलेलं आहे. त्यामुळे हा उत्साह दिसतोय. शिरूर शहरात लाईनी लागण्याचं एकमेव कारण की एक प्रत्येक प्रभागात चौरंगी चौरंगी लढत आहेत, त्यामुळं मतदार तेवढेच होते, उमेदवार वाढलेत, त्यामुळं मतदारांना त्यांनी प्रयत्न केलाय मतदार बूथपर्यंत आणण्याचा, त्यांच्याकडनं चांगला प्रयत्न झाला, त्यामुळे हा उत्साह दिसतो.
प्रकाश धारीवाल यांची शिरूर शहर विकास आघाडी जरी निवडणुकीच्या रिंगणात नसली तरी त्यांनी चारच दिवसापूर्वी एका ब्रॉडकास्टला मुलाखत देताना सांगितलंय की जरी राजकीय पक्षांनी उमेदवार उभे केले असले तरी व्यक्ती बघून मतदान करा.
प्रकाश धारीवाल ते म्हणाले त्याचा अर्थ वेगळा काढण्याची काही गरज नाही, ते सर्व पक्षाचेच उमेदवार आहेत, त्या पक्षातले तुम्हाला योग्य वाटतं ते बघा म्हणले ना, पक्ष बघू बघू नका म्हटलं म्हणण्यापेक्षा ते पक्षातले सर्वजण उभे आहेत, चारही पक्षाचे उमेदवार आहेत, प्रत्येक ठिकाणी वर्ष नगराध्यक्ष सुद्धा पक्षाचे उमेदवार आहेत, त्यामुळे ते म्हणले त्यातील तुम्हाला कोण योग्य वाटेल ते बघा. हा त्यांच्या बोलण्याचा सरळ सरळ अर्थ होता. ते काही राजकारणी नाही, छक्के पंजे नाही, त्यांच्या बोलण्याचा वेळोवेळी वेगळा अर्थ काढला जातो. त्यांनी मांडताना ते योग्य मांडलेले, त्यांनी काय असं कुठले पक्ष बघू नका म्हणण्यापेक्षा पक्षाचेच सर्व उमेदवार आहेत, त्यातील जो उमेदवार माणूस चांगला पाहून तुम्ही मतदान करा, हे धारीवालांचं मत आहे.
निवडणूक आयोगानं मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी घेतलेली आहे. काय वाटतंय आपल्याला, या मतमोजणी निवडणूक आयोगानं लांबणीवर का टाकली असेल?
राज्यातील काही जवळजवळ पन्नास ते साठ निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका आणि काही प्रभागातील निवडणुकीला स्थगिती दिलेली आहे कोर्टाने. तो त्या निवडणुका वीस तारखेच्या दरम्यान होणार आहे. आणि राज्यात एक निर्णय असतो, नगरपालिकेचा निवडणुकांचा निकाल हा एकाच दिवशी होतो. त्या कोर्टाने त्यांना स्थगिती दिल्यामुळे ही आपल्यावर वेळ आली निकालाची वाट पाहायची, अन्यथा त्यांनी फार काही चुकीचं केलंय असं वाटत नाही, ते सर्व नियमाला धरूनच आहे.
शिरूर शहरात आपण बऱ्याच वर्षापासून चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहात. काय वाटतंय आपल्याला, शिरूर शहरामध्ये या पंचरंगी नगराध्यक्ष पदाची निवडणूक होते, काय आपलं आकलन आहे?
सुरुवातीला एक दोन चार दिवसापूर्वी निवडणूक कळत होती सरळ सरळ, पण या शेवटच्या दोन दिवसात चहा पाणी वाढल्याने आता मतदारातच संभ्रम आणि आपल्यासारख्या राजकीय अंदाज बांधणाऱ्यांना थोडं अवघड जातंय. याच्यावर सविस्तर टक्केवारी पाहिल्यानंतर आपल्याला याच्यात बोलता येईल.
हे होते तुकाराम खोले यांनी आपणास सांगितलं आहे की अंदाज बांधणे खूप अवघड जाणार आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.